दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर संजय डी पाटील, कुलपती DY Patil अभिमत विद्यापीठ कोल्हापूर, कुलपती DY Patil कृषी आणि तंत्र विद्यापीठ तळसंदे, कुलपती DY Patil international university Akurdi, अध्यक्ष DY Patil group, आमदार सतेज डी पाटील, उपाध्यक्ष DY Patil group, आमदार ऋतुराज संजय पाटील, विश्वस्त DY Patil group, Prithviraj Sanjay Patil, विश्वस्त DY Patil group, Tejas Satej Patil, विश्वस्त DY Patil group.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापुरातील फुलेवाडी रिंग रोडवरील बोंद्रेनगर मातंग वसाहतीमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सुरू असलेल्या घरकुलाची कामे सप्टेंबर महिन्याच्या आत पूर्ण करावीत, अशा सूचना आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील यांनी कंत्राटदार आणि अभियंत्यांना केल्या. या घरकुलाच्या पाहणीदरम्यान कंत्राटदार, अभियंते, महापालिका आणि महावितरण कंपनीचे अधिकारी यांच्यासोबतच्या बैठकीत ते बोलत होते. या परिवारात वीज पाणी कनेक्शन, चांगले रस्ते करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. आमदार सतेज पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून फुलेवाडी रिंग रोडवरील बोंद्रेनगर मातंग वसाहतीतील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 77 कुटुंबियांना घरकुल मंजूर झाली आहेत. घरकुलासाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाख रुपयांची सबसिडी CSR फंडातून 50,000 तर शेल्टर असोसिएट्सद्वारे 30,000 असे एकूण 3,30,000 रुपये मिळणार असून लाभार्थ्याला 2,70,000 भरावे लागणार आहेत. या योजनेतील 77 पैकी 27 घरकुलाचे काम पूर्ण झाले असून उर्वरित 50 घरकुलाचे काम पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. आमदार सतेज पाटील यांनी या घरकुलाच्या कामाची पाहणी केली. घरकुलाची कामे दर्जेदार करून सप्टेंबरच्या आत पूर्ण करावे, अशा सूचना त्यांनी कंत्राटदार राजेंद्र दिवसे आणि अभियंता अविनाश पोखर्णीकर यांना दिल्या. या परिसरात पाण्याचे कनेक्शन, चांगले रस्ते, वीज जोडणी आदी कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना महानगरपालिकेचे नगररचना विभागाचे सहाय्यक संचालक विनय झगडे आणि उपशहर अभियंता महादेव फुलारी, महावितरणचे सहाय्यक अभियंता मनोहर पवार यांना दिल्या. यावेळी माजी स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख, माजी नगरसेवक राहुल माने, इंद्रजित बोंद्रे, अभिजित चव्हाण, महिपतराव बोंद्रे, गृहनिर्माण सोसायटीचे chairman Ashok Degave, vice chairman Bhikaji Vaydande, shelter असोसिएशनच्या संचालिका प्रतिमा जोशी, आर्किटेक्ट ऋतुजा भराटे, मनोज्ञा कुलकर्णी, मेघा लोंढे, महादेव कांबळे, बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापक मयूर गाढवे, व्यवस्थापक शुभदा कुरकुटे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.